स्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूया.
मध्य रेल्वेकडून महामेगा block घेण्यात आलेला आहे. हा महामेगा block आपण बघितला तर 3 दिवस घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेकडनं CSMT ते Thane या दरम्यान हा मेगा block घेण्यात येणार आहे. आपण बघितलं तर CSMT स्थानकावर 36 तासांचा मेगा block असणार आहे, तर Thane स्थानकावरती 63 तासांचा हा मेगा block असणार आहे. आपण बघितलं तर प्लॅटफॉर्मच्या रुंदीकरणासाठी आणि विस्तारीकरणासाठी हा महामेगा block मध्य रेल्वेकडनं घेण्यात येत आहे आणि यासाठी मोठा त्रास हा नागरिकांना सहन करावा लागत आहे. काय त्रास सहन करावा लागतो आपण त्यांच्याशीच बोलून घेऊया, त्यांना काय त्रास हा सहन करावा लागतोय. मॅडम, तुम्ही काय सांगाल, तुमची गाडी किती वाजताची होती आणि किती वेळ तुम्हाला सांगितलेला आहे?
आमची मांडवी एक्सप्रेस 7:22ची होती आणि आता 9:15ची अनाऊन्स केलेली आहे. आम्ही 6:45 पासून येऊन थांबलेलो आहोत स्टेशनला. आता ही चहा पाण्याची थोडी बहुत सोय करायचा प्रयत्न करतो.
सर, तुम्ही किती पुढे जात आहेत?
आम्ही खेडला जातो.
तुमची कितीची लोकल आहे?
7:15-20ची train होती, मांडवी एक्सप्रेस. लेट झाले 2 तास. 2 तास म्हणतायत, पण ते 2 तासपेक्षाही जास्त, कारण आता जस्ट इथून दादरवरून CSTला रवाना झाले.
आम्ही चाललोय आता खेडला चाललोय. तर माझं एवढंच सजेशन आहे railway ला की असं 2 दिवस आधी, 4 दिवस आधी डिक्लेअर करू नये. हे महिना 2 महिने आधी डिक्लेअर करावं, म्हणजे तिकीट काढण्याच्या आधीच ते काढूच देऊ नये लोकांना, म्हणजे हा त्रासच वाचेल. कारण आम्ही तिकीट काढून 2 महिने झाले आणि आत्ता डिक्लेअर केलं यांनी या block वगैरे, तर त्यांनी आधी डिक्लेअर केलं असतं आम्ही तिकीटच नसती काढली किंवा आम्ही दुसऱ्या पद्धतीने गेलो असतो. एवढंच माझं सजेशन आहे, बाकी काही नाही.
असा त्रास हा नागरिकांना सहन करावा लागत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल चावरेसह मनोज जारकर, Jai Maharashtra News, मुंबई.